नमस्कार. ओळख करून देतो परिवर्तनशील विकसित समाजाची परिभाषा मांडणाऱ्या थोर समाज सुधारकांच्या विचारधारेतून घडलेला मी महाराष्ट्र बोलतोय. माझा प्रवास हा असंख्य ऐतिहासिक घटनांनी भरलेला आहे. आज अशीच एक संघर्ष कथा मी तुम्हाला सांगणार आहे. ही कथा आहे राष्ट्रहितासाठी लोकशाहीला सर्वोच्च मानून जगातील सर्वात मोठी राज्यघटना लिहिणाऱ्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या लोककल्याणकारी ऐतिहासिक प्रवर्तनाची, दीक्षाभूमी नागपूर येथे घडलेल्या धम्मक्रांतीची. इसवी सन पूर्व तिसऱ्या शतकात कलिंगच्या युद्धात झालेला हिंसक विध्वंस पाहून सम्राट अशोक यांनी जगाला युद्ध नव्हे तर बुद्ध तारू शकतो या जाणीवेतून बौद्ध धम्माची दीक्षा घेतली, जो दिवस बौद्ध इतिहासात अशोक विजयादशमी या नावाने ओळखला जातो. स्वतःला बौद्ध धर्माच्या प्रसारासाठी समर्पित केल्यानंतर सम्राट अशोक यांनी अनेक स्तूप, स्तंभ आणि शिलालेखांच्या माध्यमातून अहिंसा व शांततेचा संदेश दिला. ती एक सर्वात मोठी धम्मक्रांती होती. याच ऐतिहासिक घटनेचे महत्त्व लक्षात घेऊन अशोक विजयादशमीचे औचित्य साधून 14 ऑक्टोबर 1956 रोजी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दीक्षाभूमी नागपूर येथे आपल्या 5 लाख अनुयायांसह बौद्ध धर्मात प्रवेश केला आणि समाजातील शोषित व वंचित घटकांना सन्मानाने जगण्याचा नवा मार्ग दाखवला. म्हणूनच हा दिवस आपण धम्मचक्र प्रवर्तन दिन म्हणून साजरा करतो. या दिवशी महाराष्ट्रासह देशविदेशातील आंबेडकर अनुयायी, बौद्ध अनुयायी, बौद्ध भिक्खू, उपासक दीक्षाभूमी नागपूर येथे येतात. शांततापूर्व व शिस्तबद्ध पद्धतीने सामूहिक बुद्धवंदना करतात. तसेच हजारो लोक बौद्ध धर्माची दीक्षा देखील घेतात. आपणही आजच्या या धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या निमित्ताने गौतम बुद्धांनी दिलेल्या दया, क्षमा, शांतीची शिकवण आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली स्वातंत्र्य, समता व बंधुतेची शिकवण आत्मसात करूया. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना त्रिवार वंदन. धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.